नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 9 आणि आज आमचे सगळे कामं आवरलेले आहे. सोनूश पप्पा गेलेले औषध आणायला, त्याच्यामुळं पटपट सगळे उठलो आणि आवरून घेतलं, कारण की आज आपले गहू काढायचं आहे आणि मशीन येणार असल्यामुळं शेतामध्ये आईला थांबावं लागेल आणि घरी मला थांबावं लागेल पेशंट बघायला. तर म्हटलं पटपट आवरून घेऊ, कारण की त्यांचं सांगता नाही येत ना केव्हा मशीन येईल म्हणून. आणि समू काय करते ते पण दाखवते आणि काय काय काम आवरले ते पण दाखवते तुम्हाला. आणि आज शेतात जाणार मी परत, आपल्याला गहू काढायचा आहे, जी मशीन येणार आहे ती मशीन पण दाखवते आणि आपला गहू किती झाला ते पण दाखवते. तर समोर व्हिडिओ बघत राहा. तर बघा ताई, इथं आपले पेशंट बसत असते, त्याच्यामुळं 3-4 खुर्च्या आम्ही टाकून ठेवलेल्या असत्या आणि इकडं बाज असती. तर इकडं बाहेरचं सगळं स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि चला आता घरामध्ये. तर घरातली पण सगळी कामं आवरली आज आमची, फरशी वगैरे. हे बघा इकडं पूजा झालेली आहे, तर पूजा सोनूनी केलेली आहे. तर आत्ताच तो 8 वाजता शाळेत गेला. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आज खूप पसारा पडलेला राहतो, कारण की एकच रूम असल्यामुळं संध्याकाळी सगळा पसारा होऊन जातो झोपलो की. तर हे बघा इकडं अंथरूण वगैरे घड्या घालून झालेले आहे, भांडे पण झाले, गॅस वट्टा पण आवरलेला आहे, सगळे कामं आवरले. आता फक्त राहिलेले जेवण. आणि याच्यामध्ये माझी समू पण आज गुणाला आली आणि मस्त झोप घेतीये. तर बघू आपण ती झोपलेली आहे का उठलेली आहे. तर एक मिनिट हा ताई, मी तिच्या डोळ्यावरचं काढून बघते. झोपलेली बघा, दिसत असेल ताई. तिला मी थोडासा झोकाच देते, कारण की तिची छान झोप झाली ना तर मग छान खेळती, नाही तर मग लय रडरड करते ती. आणि आमच्याकडं माकडांनी खूपच परेशानी लावलेली आहे, म्हणजे सकाळी 7लाच येऊन बसतात ते. तर गहू कुठं वाळू घाला हा पण मोठा प्रश्न पडलेला आहे आम्हाला. गच्चीवर घालावं की खाली घालावं की शेतात घालावं. शेतात घातलं म्हणजे तिथं रात्री झोपायला जावं लागतं आणि मध्येच सोनूच बाप्पाला औषध वगैरे आणायला जावं लागतं 2-3 दिवसामध्ये. तर आमची तर काही हिंमत होणार नाही तिकडे जायची. तर बघू आता कुठं आणता गहू. तर सगळ्या ताईंना सांगितलं होतं मी की आज आपला गहू काढणार आहे म्हणून, पण ते हार्वेस्टर काही आलं नाही गहू काढायची मशीन. तर आता उद्या वगैरे येईल ते, तर उद्या किंवा परवा आपला गहू निघालच बघा. आणि आज मी व्हिडिओ टाकला तर खूप छान व्हिडिओ गेला, सगळ्यांनी छान छान मला कमेंट केल्या. म्हणजे सगळ्यांनी माझ्या सोनूने सांगितलं की माझ्या मम्मीला सगळे विश करा, तर सगळ्यांनी मला हॅपी बर्थडे म्हणून पाठवलं. तर सगळ्या ताईंचे खूप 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 धन्यवाद की त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. आणि सोनूचे पप्पाला यायला 3 वाजणार होते, म्हणून सकाळपासून पेशंट सगळे तंगवलेले होते बघा. म्हणजे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. मस्त आराम करत होते, पण ते काही घरी गेले नाही बिचारे. ते म्हणे आम्ही थांबतो जोपर्यंत सोनूचे पप्पा येत नाही तोपर्यंत, ते आल्याच्या नंतर औषध घेऊनच जाऊ. तर एकदम इथं थांबलेले म्हणून तुम्हाला गर्दी दिसत असेल ताई. आणि नेहमी आपल्याकडे अशीच गर्दी राहते. तर आत्ताच बघा, आता पेशंट आपले झाले आणि सगळे खाली झालं बघा. सगळे भरलेलं होते इथं. अगोदर बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप पेशंट होते, 10-20 पेशंट येऊन बसलेले होते. तर आत्ता आम्ही औषधं वगैरे दिले त्यांना. आणि सोनू म्हणे की आज मम्मी आपण हुरडा भाजू. नेहमी सांगते म्हणे व्हिडिओमध्ये हुरडा भाजायचा, हुरडा भाजायचा, हुरडा काही भाजणं होऊन नाही राहिला. तर मी घरी घेऊन येतो म्हणे, आपण इथं झाडाखाली भाजू. तर आम्ही आमच्या घरीच भाजणार आहे हुरडा. तर सोनू आणि आरू आता जाणार आहे वावरामध्ये हरभरा उपटून आणायला. तर बघत राहा समोर व्हिडिओ, कशी करतो आम्ही हुरडा पार्टी इथं. सोनू, आरूला ने आणि तू किती मोठा हुरडा उपटून आण. ने ना रे, ने ना, तिला वावर पाहू दे. आणती ती, ने रे. नाही का? बर बर बर. हा, बुटं घालून जा, दोघं जण जा आणि व्यवस्थित आणा मस्त हा. आईला म्हणा हुरडा भाजायचा आहे म्हणा आम्हाला, तू उपटून दे म्हणा. आई देईन उपटून आणि एक थैली देते मी, त्यात टाकून आणा. ठीक आहे, आंब लागत असते अंगाला. हा, चा हो हो.
ना बाई घरी.
अगं राय ना आरू, काहून कट्टी घेते? तुला हुरडा नाही खायचा का? राहती बाई? रुसू नको, नीट सांग तोंडानं, राहती का नाही राहत? हा? तिची मम्मी म्हणून राहिली दामटीत नाही. तर आरूला आता झालं दामटीत नेणार आहे वावरामध्ये आहे ना.
भागो भागो भागो.
थैली दाखव, थैली दाखव. थैली केवढी थैली घेतली बघा सोन्यानं हरभरा आणायला.
चला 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 चला. चाल ना, चाल ग, थैलीत टाकून घेऊ.
हा, चांगलं चांगलं ऐकून आणा.
बैस या थैलीत, बैस ना, <laughs> बैस या थैलीत, बैस ना. हा चाल.
आईला म्हणा लवकर येऊ, आवरून ये म्हणा घरी, हा.
हा चला. तर इथून जाणार बघा आमच्या वावरात तर मक्का आहे, म्हणून आम्हाला काही जाता येत नाही मक्कातून, तर आम्ही या दुसऱ्या वावरातून चाललो आता. बाय.
बाय.
चाल आरू, पुढं सर, पुढं पुढं चाल, तू पुढं चाल. हां, चाल पुढं चला. बघा, इकडं आमचं शेत आहे मक्काचं, पण मक्का शेतातून की जाता येत नाही, म्हणून आम्ही इकडं दुसऱ्यांच्या शेतातून चाललो. बघा, चाल बाई आरू, चाल. तर ते बघा, तुम्हाला समोर झाड दिसते बघा, तिथं आहे आपल्या कोंबड्यांचं शेड आणि त्याच्या बाजूला आपण लावलेले हरभरा. थोड्याशा जागेमध्ये थोडी जागा उरली होती, आपण माळवं लावलेलं होतं आणि त्याच्या बाजूला लावलेलं आहे ते. तर तिथं चला, तुम्हाला दाखवतो मी. आई तर पाणी देऊ राहिली आपल्या लसणाच्या आणि कांद्याच्या आरीला. तर आईला म्हणलं आम्हाला उपटून देतावर लोक आई पाणी हे करू सर. आम्ही इथं हरभऱ्याचं झाड टाळ उपटला आणि धुवून घेतला आणि मस्त खवरेल पारू इकडं. काय बी इथं पाणी देणं चालू आहे आता. तर पाणी भरू सर आम्ही थांबलेलो आहे बघा. आणि तोपर्यंत खाण्याकरता मी टाळ उपटून घेतला आणि इथं पाणी देणं चालू आहे आरीला. तिथं त्यातून डुबून घेतलं मस्त, मग आंबट लागणार नाही. बघा, या थैलीमध्ये आम्ही हुरडा भरून घेतला, वाळलेला बी आणि हिरवा बी. आणि तू चाल ना तर खायला.
मी नाही येत अजून, जसं थांबून येते मी तिथे.
मग थोड्या वेळानं आई येणार आहे. आरू, आत खायचं ना आपल्याला हुरडा. चला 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 चला. आलो बघा आम्ही आता घरी. एवढा हुरडा आणला बघा आम्ही आत्ता शेतातून. ते आता अर्धा अर्धाच्या वरती तर वाळलेलाच आहे, काहून की आपल्याला हुरडा करायचा आहे. आणि थोडाफार आम्ही हिरवा पण आणलेला आहे कच्चा खाण्याकरता. तर हे बघा, समू आणि मम्मी इकडे. हा आणला.
बापरे, हुरडा!
थोडा हिरवा आणला आणि नंतर बाकीचा वाळलेला आणला आपला हुरडा करायला.
आणि आपण हुरडा कुठं भाजणार आहे?
चिचा खाली.
कस काय हो तुला कळालं?
आपण सगळे हुरडी दिवस भाजतो मस्त, सावली पण एक आपल्याकडं, झाडपाला पण असो चतवण्याकरता.
आणि हुरडा भाजल्याच नंतर आम्ही जे आमचं फर्निचरचं काम करता येते दादा, त्यांना पण आणून देणार आहे बघा हुरडा. तर चला आता हुरडा भाजायला.
अरे बघा, इथं लेंडर आहे, ते टाकू आपण इकडे जाळामध्ये. आणि मी इकडे आणलेला आहे हुरडा. इकडे हिरवा आहे, इकडे वाळलेला आहे. आणि इकडं मम्मी, समू, आंटी आणि आरू युरेल बघा. मी खाऊन घेतो आता पुरा हुरडा. हे बा, खाऊन घेतो मी आता.
अरे, पण आमच्याकडे तर पेटी आहे, तू कसा हुरडा भाजशील?
मी असंच खाऊन घेतो आता. मी खाऊन घेतो.
हो ग बाई, ते खोटं बोलतो तो. हा, दे तुला, दे तिला, दे.
हे बघा, इथं आणट्याचं पूर्ण काढे राहिले आपल्याला हुरडा भाजण्याकरता. समोर बी खाऊ घातलं काय तो? ती बी असं तोंड आलू राहिली असा मग.
तिथं तोंडाला पाणी येऊ राहिलं.
मग ती पोर राहिली आरूकडे, आरू खाऊ राहिली म्हणून.
तर यातही सगळेजण हुरडा खायला. मस्त ताजा ताजा हुरडा उपटून आणलेला आहे आणि आता भाजल्यावर दाखवते तुम्हाला पुढं.
ये हुरडा नाही आहे.
मग?
ये टाय हुरडा तर दुसरा राहील. भाजल्याला हुरडा म्हणते.
हुरडा खायला या म्हणा लागेल ना मग भाजल्यावर. तर समूचं पहा कसं तोंड वळवळ करतंय. आम्ही सगळेजण खातोय तर ती बी चुक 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 करू राहिली. कशी करते पिलू? तुला कोणी काही देत नाही खायला आहे ना? हुरडा देत नाही, काही देत नाही, सगळ्यांकडे फक्त बघती बघा.
आपला आपला धरण, आपला आपला का आणि त्याला लावून जाळ.
आणि इकडे दाखवते मी तुम्हाला, हे बघा मस्त जाळ लागला आणि हा हुरडा काढणं चालू आहे.
मी देते.
आणि आरू दे ती.
ताई.
नको देऊ, नको देऊ, तुझं पोट दुकान.
पाणी भरलं बस.
समोर.
तुला नाही देत आता. ते बघा कसं बाजू राहिले, दाखवते मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यानं ताई.
लय टाइम भाजून लागतो वाटतं त्याला.
तर असं चालू आहे बघा इकडं हुरडा भाजणं. हा तसंच भाजते सीता, मग ते गळून पडतं बरं का. मग ते बाजूला सरकून घेते आणि मग खाते. हा भाजू दे तसंच चांगलं. तर आमच्या समूच्या बी तोंडाला बघा कसं पाणी आलं हुरडा बघून. पिल्लू तू पुढच्या वर्षी खा, ठीक आहे? आरूला आणि तुला छान भाजून देईन मी पुढच्या वर्षी. या वर्षी फक्त बघ हा. इकडं बघा आता छान या चिचाच्या झाडाच्या सावलीला येणार आहे आम्ही. इथं मस्त बाजा वगैरे टाकून बसाजू बघा मस्त. आणि इकडं आपली अशी मक्का मोडणं चालू आहे, म्हणजे जशी जशी वाळण तशी तशी मोडतोय. चारा दिलेला आहे दुसऱ्यांना, तर ते कणसं मोडून चारा सोंगून नेत आहे. तर असं दिसतंय बघा. आता तुम्हाला अजून 15 दिवसात ते 3 हप्त्यात एवढं भयान दिसन ना आमच्याकडं, बिलकुल करमत नाही, कारण की पाणीच नसतं, त्याच्यामुळे सगळं उदास उदासच वाटतं. हे नांगाटे होऊन जाता. बेटा हाव का?
दादा.
आणखी काय आजूक आजूक पिल्लू?
दादा.
आपलं हुरडा कोण बाजू राहिलं पिल्लू? हुरडा कोण भाजतंय मग? का म्हण समू सांग ना, हुरडा कोण भाजतंय? आय ग सांग ना. पा आंटी भाजती म्हणा, समू आंटी भाजती म्हणा.
हे टपकल त्याच्यावर.
तर इकडं बघा दिसत असेल तुम्हाला, हे भाजून झालेले आणि इकडं आता नवीन टाकलं भाजायला. हा टाक सोनू, ते टाक त्याच्यावरून. हा धुपण्यापासून बाजूला, धुपण्यापासून बाजूला वा. तर मस्त मज्जा येते बघा मंडळी. असं छान छान ताजं ताजं हरभरा उपटून आणायचं, त्याचा हुरडा करायचा, मस्त खायचा.
असं भाजलं पाय.
ते बघा सोनू इकडं खातोय आणि आरू बघा किती लांब गेली, तिला दुपन लागन म्हणून.
बघ किती लांब गेली, लांब जाय म्हणून.
किती हुशार आहे बाई तू.
बघा किती छान हुरडा बाजू राहिली सोनू आणि सोनूची आंटी. मी पण बाजू लागला असताना माझ्याकडे समू होती, त्याच्यामुळं मी समूलाच घेऊन बाजूला थांबली होती, दुकान होतं तर.
तर हे बघा, इथं झाला आमचा हुरडा भाजणं.
आता याला आम्ही बाजूला बाजूला करणार. याच्यात आमचे घाटे गळलेले आहे सीता.
हे बघा, बारीक बारीक दिसत तुम्हाला.
हा, आणि आम्ही खाणार आहे आता मग हुरडा. तर या सगळेजण हुरडा खायला. आणि आज समूह बी म्हणून राहिली तुम्हाला हुरडा खायला या म्हणून. तर आजचा ब्लॉग इथंच संपू. कसा वाटलं तुम्हाला आमची हुरडा पार्टी, कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.
बाय.
बाय करा.
Bye bye.